नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आजची महत्त्वाची बातमी आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रतिमापूजन करण्यात आले. सविस्तर बातमी अशी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबार शाखेच्या वतीने 6 डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयामध्ये प्रतिमापूजन करण्यात आले, तसेच अभिवादन देखील करण्यात आले. यावेळी जिल्हा सह संयोजक भावेश मराठे, जिल्हा छात्र शक्ती प्रमुख सागर साठे, शहर मंत्री कमलेश राजपूत, महाविद्यालय अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील, शहर आंदोलन प्रमुख आशिष मराठे व इतर कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबारच्या वतीने अनेक कार्यक्रम घेण्यात येतात, ज्यामध्ये महापुरुषांना अभिवादन करणे, तसेच विविध विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी तत्पर असणारे हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे.